मित्रांनो, ही ऋतुवहिनी माझ्यावर खोटे आरोप टाकू राहिली, एकदम खोटे आरोप. मी शाई सांडवली नाही तरी मला म्हणे शाई सांडवली. मम्मी, मी शाई सांडू शकतो का? तुम्हाला सांगू
तुला नखरेबाज, तुझ्यासारखा
अहो मम्मी, फुगे फोडत बारीक
हे बघा.
नखरेबाज पोरगं कोण?
बाळासारखे फुगे फोडत होते आणि बघा इथंच मी बसले.
हा, थांबा, माझा कॅमेरा पुसू द्या मला, तुम्हाला सांगतो मी. हा, काय बोला आता?
गपरे नखरेबाज.
बोला.
पुसायची ती तुमची तुमची, समजलं ना?
मी नाही केलं ते.
हा.
आता हे कशाला करू मी?
कोणी केलं?
हे शाई बी काय गरज आहे का मला?
भाऊला काढता घरामध्ये.
मला ही शाईची काय गरज आहे का? या शाईची काय गरज आहे का
आय पेनाने कोण फुगे फोडत होत?
मला? काय गरज आहे? मी फुगे पण नाही फोडले, काय नाही फोडले. वहिनी, असं खोटं नाही बोलायचं बरं का.
मम्मी म्हटलं मग अशी तुम्हाला शाळेत टाकायचं का करून?
शाळेत टाकायचं का करून?
मम्मी, जून महिना चालू झाल्यावर आपण ऍडमिशन घेऊया भाऊजींचं.
हा, त्याला शाळेत
मम्मी.
तिकडं कुठं माहितीये का, वाघापूर मध्ये आपल्या त्या अंगणवाडीत, तिथं आहे बघा जाताने
घालणार आहे मी. हा,
हा, स्वतःची चुकी सांगायची
त्या अंगणवाडीत तुम्हाला
संदीपला शाळेत टाकणार आहे मी पहिलीला.
नाही. हा, टाक.
मी येईल तुम्हाला
पहिलीला.
तुम्हाला घ्यायला.
घ्यायला.
हा,
सिनियर केजीला.
मी घ्यायला येईल तुम्हाला, टिफिन बॉक्स देईल.
आणि ती आपण बॉटल पण आणूया मम्मी, ती नाही का अशा वॉटर असते बघा, ती पण
हो, हा,
मम्मी, तो रुमाल पण इथं शेंबूड पुसायला.
आणूया.
तुला हे पटत का?
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि मम्मी ना हे करूया आपण, काय बरं मला आठवलं होतं,
ते काय म्हणतो बघ.
काय?
थांबा आठवू द्या मला. मी रोज चॉकलेट देईन तुम्ही शाळेतून आल्यावर हा, अभ्यास करायला.
पण मी काय केलंच नाही ना, तुमची चुकी ती वहिनी.
रोज चॉकलेट दे त्याला कॅडबरी.
हा, रोज नाही कॅड.
मम्मी, मम्मी, तू पण तशीच का ग?
हो,
आणि आपण सिनियर केजी आणि ज्युनियर केजी ला, पहिले ज्युनियर केजी असते ना भूमी?
हा?
हा, पहिले ज्युनियर केजी.
मग ज्युनियर केजी ला टाकूया.
पण मी काय करेल नाही तर तुम्ही मला कसं काय बोलू शकता राव?
तुम्हाला मराठीमध्ये शिकायचंय का इंग्लिश मध्ये शिकायचंय?
बालवाडी, मोठा शिशू, छोटा शिशू.
तुझं मी शिशू मध्ये.
ए पिऊ इकडे चल.
हा, पिऊ इकडे चल. तिला एक पिऊला आम्ही देऊन टाकणार आहे बरं का मित्रांनो.
परत आणि काय असतं मम्मी?
हा, काय?
पहिली, दुसरी, तिसरी.
कारण की ना तिकडे जाणार ना आम्ही राहायला, तिथं लय कुत्रे, तर त्या
हा,
आणि पिऊ
कुत्रीच आपल्याला लय भीती वाटतीये.
तू गेली बाथरूम मध्ये, काय करायला काय ना.
आणि मग तिला गपक्यात धरलं बिरलं, त्याच्यामुळं तिला देऊन टाकणार आहे मी.
कमे तिला देऊन टाकायचं.
कोणाला पाहिजे असेल ना दोन पिल्ल आणि आपली पिऊ, पण फ्री मध्ये नाही, फ्री मध्ये नाही बर का, पैसे घेऊन.
तर मग त्यांनी मला इन्स्टाला डीएम करा, ऋतू विनू आयडी आहे माझी.
हा, मला पण केलं तरी काय अडचण नाहीये.
तीन पिल्ल मला पण करा, ठीक आहे.
हा.
इंस्टाला विनूला नका, त्यांना नका करू कारण का त्यांचं लक्ष नाही आयडीवर.
तिन्हीच्या तिन्ही द्यायचे आम्हाला.
नाही, एक पिल्लू त्यांना द्यायचंय,
हा,
हा हा.
जिथं कुत्रीला आपण वेट करायला नेतो ना, त्यांना पिल्लू द्यायचं एक.
नाही, हे तिघ म्हणले पिल्लू सकट, पिऊ सकट.
हा,
पिऊ सगळं द्यायचंय.
आणि जर कुणाला पिऊ आणि पिऊची दोन्ही बाळ पाहिजे असेल तरी पण आम्हाला कॉन्टॅक्ट करा, आम्ही देणार आहे.
हा,
आणि जवळच्या जवळ असलं तर चांगलीच गोष्ट आहे, आम्ही भेटायला पण येईन आमच्या पिऊला.
आणि ती खरं ती पिऊलेच राहते ती, माहितीये का? काल ती मी सुसू केली आणि वर चाललो होतो आणि सटक्यान पडलो असं डोक्यावर, माहितीये का? हा का? आता कशाला नाही करते हात, यांनी कपडा ठेवला नव्हता.
तुम्हाला बघून चालत नाही येत का?
कारण की तू
मला बघून जाता येत नाही. आता तू सांग, या फरशीवर पाणी पडलं.
म्हणूनच भाऊजींना अंगणवाडीत घालायचं. येडी का तू? म्हणून अंगणवाडीत
या बघा
म्हणून अंगणवाडीत घालायचं त्याला माहित नाही का तुला?
टाकायचं.
मम्मी,
हा
अरे, छोट्या छोट्या गोष्टी
हे बघ, हे असं आहे.
असं
त्यांना कळत नाही. खाली बघून चाललं पाहिजे आपण.
इथं पाणी सांडलं दिसतं का सांगा बरं मित्रांनो, तुम्ही सांगा, फरशी पाणी सांडलं दिसणार आहे का? नाही ना.
आता एक बोलले असते पिवळं.
हा?
पिऊची सुसू पिवळी आहे, ती डार्क मध्ये दिसते डायरेक्ट, समजलं ना? हा.
बाबा अवघड आहे.
बरोबर आहे ना, कुत्र्याची सुसू पिवळीच राहते.
स्वतःची स्वतःची चुकी मान्यच करत नाही बाबा, लय भंगार लोक आहे.
स्वतःची चुकी मम्मी बघा, दिसलं नाही, दिसणार नाही का त्या?
ठीक आहे, आमची
हा
साधी
चुकी आहे.
हा, तुझी चुकीची आहे.
गोष्ट आहे.
मग आजच बाजारात जाऊन येऊ आपण, वॉटर बॉटल आणायचं.
आणि ती बॅग नसते का सश्याची, बघ कान असतात बघ ते असे पाठीमाग, ती पण घेऊया आपण.
हा अजून
बस झालं, माझ्या नवऱ्याला बोलू नका अजून, बस.
अरे वा वा वा, बोलू घेतलं बोलते का? बोलू नका माझ्या नवऱ्याला. हा? आणि मम्मी तुझ्याकडे नंतर बघतो, बघ तुला साईडवर नेतो का?
गप, तुले गुणाच आहे माहिती आहे.
मम्मी, मला येते गाडी, मी नेईन तुम्हाला.
हा
हा मम्मी, टेन्शन नका घेऊ.
हा हा, तुला गाडी येते, मम्मीला बसवायचे, पाडायचं नाही, समजलं?
येते मला.
आणि तुमच्या दोघांना सांगतो एकदम व्यवस्थित.
इथे पण आम्ही
पिवळा यो रुमाल बघ, खिसा फाटेले मा, हा खिसा पण फाटेले माहितीये का?
मम्मी, रुमाल कुठे गेला?
हा ना, खिसा पण फाटेले बाबा रुमाल.
बघा, त्यांना अजून माहित नाही आपला किस्सा फाटलाय का नाही, म्हणून बालवाडीत घालायचंय त्यांना.
मम्मी तू सांग ना ग.
आता तुम्ही विचार करा, तुम्ही
बरोबर बोलताय ते, मी काय बोलणार आहे, बरोबर आहे.
तुम्ही असं करता ते.
इकडं उभा चला, तुम्ही असं साधा विचार करा, आपण खिशात हात घातल्यावर कळणार नाही का खिसा फाटलाय का नाही फाटलेला?
हा
तरी पण भाऊजींनी तिथं रुमाल टाकला. म्हणून आम्हाला अंगणवाडीत जर कोणाला हे असेल तर आम्हाला ऍडमिशन साठी नक्की कॉल करा.
मग बरोबर आहे, कळतो.
हा, तुम्ही तर सोडायला येशाल ना मला रोज?
आम्ही भाऊजींचं तिथे ऍडमिशन. हा, मग इथं भूमी बघितला नाही होणार.
हा,
असं
नाही ना, असं नाही धरता येणार आपल्याला.
असं असं नाही येत, असं गोंड्याचा. आणि आपण काजळ कुठे इथं टिकले लावू, इथं लावू, इथं लावू.
बस हा, बस, रडले ते, बस.
अंगणवाडीत टाकणार ना.
ओके, नका रडू.
ए गप तू. नाही मित्रांनो, काय आहे माहिती का, यांच्या संग चांगलं बोललो ना तरी ते असंच करणार, वाईट बोललो तरी असंच करणार. यांच्या संग बोलायचंच नाही, आजपासून बोलायचं पण.
अहो, चांगले वाईटचा प्रश्न नाहीये, तुम्ही असे का करता असं प्रश्न आहे.
हा, काय केलं मी असं?
मग असं केल्यावर असंच ऐकायला भेटतं तुम्हाला.
आणि पाटी पेन्सिल घ्यायला विसरायचं नाही, पाटी पेन्सिल.
आणि ती पेन
कारण की त्याला पहिल्यांदा हात गिरवायचा आहे ना.
मम्मी, तुम्ही मांडीव घेऊनच एक अरे एक असं
हा बाळा, ABCD शिक,
तेव्हा
का?
एक दोन शिक बाळा.
ओ आई.
हा हो, आईचं तर पहिला शिकावं लागेल तुला.
असा
मम्मी कसे बोलतील ना पण ते शाळेतले पोरं, आईया तुझं लग्न झालंय, मी पण लग्न कर.
ए का तुमच्या काय बघतो.
कोणी विचारलं तुला घ्यायला कोण आलंय, ही माझी मम्मी नाहीये, ही माझी बायको.
ही माझी बायको आहे आणि ही माझी वहिनी आहे.
तुमच्या संग बोलायचंच नाही आज दोघांसोबत.
कळलं का? नाही, रडू नका, उगी मस्करी करतोय पिल्ला.
अरे गप, रडू बिडू कशाला? ही वहिनी.
आणि आम्ही तुम्हाला सगळं देऊ, कोणाकडे मागायचं नाही सांगतोय हा शाळेत गेल्यावर.
अरे ऐकतोय मी, सांगू नका मला तुम्ही, कोणाक नाही मागणार मी काहीच.
खोटं चावायचं नाही, पेन्सिल खायची नाही.
पाठीमागून पेन्सिल खायची नाही. हा, आणि शॉर्पनर सारखं सारखं हरवायचं नाही.
आणि सर्वात महत्वाचं, नाकात बोट घालून तोंडात बोट घालायचं नाही.
हे बघ, ही लहानपणी अशीच करायची.
आणि तोंडात बोट सारखे सारखे घालायचे नाही, नख खायचे नाहीये.
नाही,
हा,
ओ नाही घालणार मी काही.
नख वाढवायचे पण नाहीये
तेल लावायचं चपचपून,
चपचपून तेल लावायचं.
डोक्याला.
भांग पाडून द्यायचं.
हास हास, तू तू दुसरं काय बोलू शकणार नाही त्यांना, तू हास.
बरोबर आहे, त्या बरोबर बोलते, मी काहीच नाही बोलत.
बरोबर बोलते मग ते काय बोलू अगर ना बोलू, पण तुझं फक्त एकच आहे, बरोबर आहे.
आणि आयडेंटिटी भेटली तर आयडेंटिटी पण चावायची नाही आणि कॉलर असं चावायचं नाही अजिबात.
सांगतो ना तुम्हाला नंतर.
पडलं बिडलं तर बाईला सांगायचं.
बाई नको म्हणू, मॅडम असते तिथं. हा.
नाही, मी जायचे ना लहानपणी, मी बाई म्हणायचे.
आम्ही लहानपणी आम्ही पण बाई म्हणायचो. आम्ही असं, आता मी तुझं नाव बाई.
कसं वहिनी? वहिनी कसं? अ कसं वहिनी?
बरोबर आहे, तसंच आहे. हा,
तसंच करायचो खरंच तर. आता मी तुझं नाव बाई बाबू,
पाहिलं? हास तू हास.
असं बोलायचं नाही.
हा नाही.
हा
अजून काय करायचं?
हा
अजून कोणाला मारायचं नाही.
अजून कोणाला मारायचं नाही.
हा, भांडणं त्यांना आणायचे नाही घरात अजिबात. कोणाला कर्कटक असं टोचायचं नाही.
कर्कटक आता बालवाडी गेली, कर्कटक कशाला?
बालवाडीत आहे, सॉरी सॉरी.
हा.
पेन्सिल खायची नाही अजिबात.
ते दोनदा झालं.
पाठीवरची पेन्सिल खायची नाही.
हा, पावसातून.
बाईने सांगितलेलं नीट ऐकायचं, अभ्यास करायचा. शान बाळ आहे ना माझं.
अ इकडे, अ इकडे. हिला एक, हिला सोडून टाकायचे, देऊन टाका हिला. अजून काय?
द्यायची तिला. थांबा ना, आठवू राहिलो अजून.
हा.
खडू पण खायचा नाही.
नाही नाही, कडून कॅन्सल होतो.
काय होतं
कॅन्सल.
बाथरूम याच्या पुढे काही समाचार नाही येत.
यासाठी. आणि बोबडं बोलायला शिकायचं नाही, उगीच बोबडं बोलायला शिकायचं नाही.
हा. नाही नाही मॅडम, नाही बाई.
बोला बरं भूमिका.
भूमिका.
हा,
हा,
हा.
आणि त्या बाईला बाईच
भूमिता बोलायचं,
का?
बोलायचं, बाईला बाईच बोलायचं.
हा.
उगीच भूमीच्या
का?
मॅडम पण बोलायचं.
नावाने आवाज देशान तिला.
हे का बसा रे तुम्ही, तुमच्या डोक्यात झाले पाणी चालले मला बालवाडी शिशूमध्ये शिरवायला.
हा, आणि सारखी सारखी पट्टी हरवून नाही यायचं.
हा. काय नाही का बसा, मला नाही जायचं बालवाडीत बिलवाडीत, तुम्ही तुमच्या जा.
तुला तर खरोखर बालवाडीत टाकणार आहे मी, खरोखर बालवाडीत टाकणार.
कोणला? तू पण येशील का मम्मी मला सोडायला?
हा, मग तुला सोडायला येते ना.
मम्मी सोडायला येणार आहे. मम्मी म्हणते माझं पोरगा अचानक वाढला डायरेक्ट बारीक.
मम्मी पोराला असं घेऊन चालेल, चल चल पहिला तू चल शाळेत. पहिला असं न्यायला लागायचं नाजूक. दर बाळा, चल चल चल. असं एकदम नाजूक न्यावं लागायचं पहिलं. आता असं नाही, चल रे शाळेला, चल चल शाळेला.
बस आता आहे ना, तुझ्याकडे नंतरून बघतो, तुझ्याकडे नंतरून बघतो आणि मम्मी तुझ्याकडं तर याच्यापेक्षा नंतरून बघतो.
आणि हे कसं देणार तुम्ही हाजरी?
आताच बघ, चल.
आता नाही.
कशी देणार हाजरी?
हा कोणती?
ते नाही का नाव घेतल्यावर उठून.
यस मिस काय?
हा, येस बाई, बाई म्हणायचं.
यस बाई, हा यस बाई, आलो बाई.
आलो बाई. आलो बाई.
बाई मी आलो, बाई मी आलो असं म्हणायचं.
का आला तू बाई अशी म्हणून?
बाई म्हणून बस, इतकं उशीर का आला?
हा.
काय करत होता?
मग
म्हणा शेंबूड खात होतो.
आता लई घाण होतंय.
कोणी काढून दिला? मम्मीनी ना?
संदीपनी.
गप तिकडे गप. वा, मला नाही जायचं कुणा किड्या. तुला यायचं साईडवर
आणि खरं सांगते भाऊजी.
मम्मी चिडले बर का. आणि हे मजा घेता आमची तेव्हा कसं वाटतं? आज कळालं का कसा राग येतो?
येणार, तुम्हाला येणार राग.
मग तुम्हाला नाही का?
कल के वीडियो में अपन की बारी रहेगी. आ देखो तुम. चला चाललं मी. चला मित्रांनो, बाय बाय. साईडवर जाऊ द्या आता, काम बिम करू द्या. यांच्या कुठं अंगणवाडीमध्ये भाग घेत्या. चला बाय करा रे.
बाई बाई.
बाय.